मराठी भाषे संदर्भात हिंसाचार करणार असा इशारा खासदार संजय राऊतांनी आहे चांद्यापासून बांद्यापर्यंत हे राज्य मराठी माणसाचं आहे एकशे सहा हुतात्म्यांनी इथं बलिदान दिले असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात अशी टीकाही संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांवर केली आहे हा महाराष्ट्र आहे देवेंद्र फडणवीस हे राज्य मराठी माणसाचं आहे चांद्यापासून बांध्यापर्यंत आणि आमच्या बाबजाद्यांनी एकशे सहा हुतात्म्यांनी इथे बलिदान दिलेलं आहे तुम्ही नाही दिलत तुम्ही राज्याचे तुकडे करणारे लोक आहात आज तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात म्हणून जर गप्पा आहात तुमचं मुख्यमंत्री पण ज्या दिवशी जाईल तेव्हा तुम्ही वेगळा विदर्भ मागणार या मला माहिती आहे मराठी भाषेसाठी प्रसंगी आक्रमक होण्याची वेळ आली तर ते आम्ही होणार तुमचा कायदा तुम्ही काय मोराजी देसाई व्हायला जाताय का आमच्यावर गोळ्या घालणार आहात तुम्ही मराठीचा आग्रह धरताय म्हणून हो धरतोय आम्ही धरणार आम्ही आम्ही गुजरातला जाऊन मराठीचा आग्रह धरत नाहीये तुमच्या गुजरातमध्ये आधी तुमच्या म्हणतोय मी तुमच्या गुजरातमध्ये आधी हिंदी सक्ती कराने मग महाराष्ट्रावर लादा